Saara's Craftsमध्ये तुम्हाला हाताने विणलेल्या क्रोशाच्या विविध कलाकुसरीच्या वस्तू मिळतील. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंतच्या तसेच गृहसजावटीपासून दागिन्यांपर्यंतच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू मी बनवते. यातलीच एक छोटीशी वस्तू आज मी तुम्हाला बनवायला शिकवणार आहे. अशा प्रकारचा ट्युटोरियल व्हिडिओ बनवण्याचा हा माझा पहिलाच प्रयत्न आहे, तेव्हा चूक भूल क्षमा असावी. नमस्कार मंडळी, मी साक्षी फ्रॉम Saara's Crafts. आज तुम्हाला हे छानसे sunflower चं keychain शिकवणार आहे. तुम्ही बघू शकता छान अशी मोत्याची छोटीशी माळही त्याला लावलेली आहे. खूप सुंदर असं हे sunflower keychain आहे. तुम्हा सगळ्यांना नक्कीच आवडेल. खूप फ्रेश कलर्स आहेत आणि व्यवस्थित फिनिशिंग आहे. चला तर मग सगळ्यात आधी आपण 4 प्लाय ॲक्रेलिक यार्न घ्यायचा आहे ग्रीन कलरमध्ये. ग्रीन कलर हा sunflower च्या मागच्या बाजूला असतो. फ्रंट साईडला ब्राऊन कलर असतो, पण त्याचे स्टिचेस दिसणार नाहीत डार्क कलर असल्यामुळे, म्हणून मी तुम्हाला ग्रीन कलरमध्ये दाखवते आहे. दोन्हीचा पॅटर्न सेमच आहे. तर मॅजिक सर्कलमध्ये आपल्याला एक चैन आणि 6 SC घ्यायचे आहेत. 6 सिंगल crochet मॅजिक सर्कलमध्ये. 1, तुम्ही बघू शकताय, 1 2 3 4 5 आणि 6. तर असे 6 सिंगल crochet आपल्याला सलग करायचे आहेत. त्यानंतर मॅजिक सर्कल बंद करायचा आहे आणि जो पहिला सिंगल crochet आपण केलेला असतो त्याच्यावर स्लिप स्टिच करायचा आहे. स्लिप स्टिच फर्स्ट SCवर. तर असा पहिला राऊंड आपला झाला आहे. सेकंड राऊंडसाठी पुन्हा एक चैन घ्यायची. पहिल्या SCवर आपल्याला 2 सिंगल crochet करायचे आहेत, 2 SC. पहिल्या SCच्या वर 2 SC करायचे आहेत, दुसऱ्या SCवरही 2 करायचे आहेत. असाच पॅटर्न रिपीट करायचा आहे. प्रत्येक पहिल्या राऊंडमधल्या SCच्या वर आपल्याला डबल SC करायचे आहेत. म्हणजेच पहिले आपण 6 SC केले, आता सेकंड राऊंडमध्ये आपली टोटल 12 येणार आहे. 12 SC count करूया. ही चैन आहे. त्यानंतर हा पहिला SC आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि लास्ट आपला 11 आणि 12. तर असे आपले 12 SC येतील सेकंड राऊंडमध्ये. पुन्हा पहिल्या सिंगल crochet वर आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे. तर अशा प्रकारे आपले 2 राऊंड झालेले आहेत. थर्ड राऊंडला पुन्हा आपल्याला इन्क्रीज करायचं आहे.
थर्ड राऊंडसाठी आपण पुन्हा सेम तसंच करणार आहोत. 6 आणि 12 आपण केलेले आहेत. आता थर्डमध्ये पहिल्यामध्ये पहिला एक SC, त्यानंतर सेकंडमध्ये आपल्याला डबल करायचे आहेत. 1 SC, सेकंडमध्ये डबल, हे असंच रिपीट करायचं आहे. 1 SC, नेक्स्टमध्ये डबल, हे असंच पूर्ण सर्कल आपल्याला रिपीट करायचं आहे. 1 SC आणि 2 SC, 1 double crochet आणि नेक्स्टमध्ये डबल crochet, लास्ट आपलं डबल येणार. प्रत्येक वेळी एंडचा जो स्टिच असतो तो डबलमध्ये येणार. फर्स्ट SCला आपण स्लिप स्टिच करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला थर्ड राऊंड झाला आहे. आता पुढचा आपण करूया फोर्थ राऊंड. ज्या साईजचा आपल्याला फुल हवा असेल त्या साईजप्रमाणे आपल्याला सर्कल करायचं आहे. आता पुन्हा पहिल्यामध्ये एक SC, दुसऱ्यामध्येही एक SC आणि तिसऱ्यामध्ये आपल्याला डबल घ्यायचा आहे. पुन्हा हाच पॅटर्न आपल्याला रिपीट करायचा आहे. 1 single crochet, again 1 single crochet आणि नेक्स्टमध्ये डबल सिंगल crochet. 1 1 2. हा पॅटर्न असा लक्षात ठेवायचा. 1 1 2. हे असेच आपल्याला पुन्हा सगळं एंडपर्यंत रिपीट करायचं आहे. 1 1 आणि 2, पुन्हा 1 1 आणि डबल. अशा प्रकारे आपला चौथा राऊंडही झालेला आहे. फर्स्ट सिंगल crochet वर स्लिप स्टिच घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं सर्कल तयार झालेलं आहे. 6 12 18 24 अशा प्रकारे आपले स्टिचेस आलेले आहेत काउंट. अजून एक राऊंड आपल्याला करायचा आहे. 1 1, नेक्स्टमध्ये ही 1 घ्यायचा आहे एक सिंगल crochet आणि फोर्थमध्ये आपल्याला डबल करायचा आहे. Again 1 single crochet, 1 single crochet, 1 single crochet आणि फोर्थमध्ये डबल सिंगल crochet. तर असाच हा पॅटर्न पुन्हा आपल्याला एंडपर्यंत कंटिन्यू करायचा आहे.
तुम्हाला जर हा स्पीड थोडा जास्त वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओचा स्पीड कमी करून थोडं स्लो करून बघू शकता. तसं सिंपल आहे करायला, फार काही कठीण नाही आहे जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल crochetची तर, आणि खूप पटापट होतात, तसं काही फार डिफिकल्ट नाही आहे. आपण हा राऊंड पूर्ण करूया. तर अशा प्रकारे आपला पाचवा राऊंडही झालेला आहे. 6, 12, 18, 24 आणि 30. हा पूर्ण आपला 30 काउंट येणार आहे पाचव्या राऊंडला. आता आपल्याला नेक्स्ट राऊंड इन्क्रीज करायचा नाही आहे, सेम आपल्याला स्टिचेस काउंट तसाच ठेवून रिपीट करायचा आहे. प्रत्येक सिंगल crochetच्या वरती एक एक सिंगल crochet, प्रत्येक स्टिचच्यावर एक एक सिंगल crochet येणार आहे. आता कुठेही आपल्याला डबल घ्यायचं नाही आहे, सलग प्रत्येकावर एक एक करत जायचं. sunflower चे बरेच प्रोडक्ट करता येतात. एक तुम्हाला आलं की तुम्ही त्याचे अनेक व्हर्जन्स करू शकता, अगदी छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत. याच्यापेक्षा छोटे केलात तर तुम्ही इयरिंग्ज वगैरे करू शकता, लहान मुलींसाठी हेअर क्लिप्स करू शकता, हेअर बँड्स करू शकता, हेअर टाईज करू शकता. एक खूप छान छान प्रोडक्ट्स करता येतात. इंस्टाग्रामवर तर तुम्हाला भरपूर आयडियाज मिळतील. एक sunflower केलं की त्याचे बरेच उपयोग करता येतात. तर अशा प्रकारे आपलं लास्ट राऊंडही झालेला आहे. सेम काउंट यायला हवा 30चा. एक चेन घ्यायची आहे, थोडा लांब दोरा ठेवून कट करायचा. तर अशा प्रकारे आपलं फुलाच्या मध्ये जो पार्ट असतो तो तयार झालेला आहे. थ्रेडचे जे एंड्स असतात ते प्रॉपर मागच्या बाजूने हाईड करायचे, त्यामुळे आपलं फिनिशिंग छान दिसतं. हाताने केलेलं असलं तरीही कुठेही त्याच्यात शेप इकडे तिकडे दिसता कामा नये. व्यवस्थित होलही मधला बंद करायचा, गॅप्स वगैरे दिसता कामा नये. नंतर फॅब्रिक ग्लू लावून तुम्ही हे एंड्स चिकटवू सुद्धा शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला ब्राऊनचाही सर्कल करून घ्यायचा आहे. सेम पॅटर्न आहे, 6, 12, 18, 24, 30 आणि 30चा एक रिपीट. सेम पॅटर्न करून असा आपण ब्राऊनचा सुद्धा सर्कल केलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप डार्क आहे, त्यामुळे त्याचे स्टिचेस दिसतच नाही, कॅमेरा समोर नाही दिसत, म्हणूनच तुम्हाला मी ग्रीनमध्ये दाखवलं. तर अशा प्रकारे आपले दोन सर्कल तयार आहेत. ब्राऊन पार्ट फ्रंट साईडला येतो आणि ग्रीन मागे. तर अशा प्रकारे हे दोन रॉंग साईड्स एकावर एक ठेवून फ्रंट साईड आपल्या बाजूला घ्यायची आहे. तर आता आपल्याला दोन्ही सर्कलला मिळून sunflower च्या पेटल्स करायचे आहेत. दोन्ही सर्कलमधून एकाच वेळी हुक टाकायचा आहे.
दोन्ही सर्कलचा एंड काउंट सेम असल्यामुळे कुठूनही स्टार्ट केलं तरी चालणार आहे. तर आता आपल्याला पेटल्सचा टर्मरिक येलो कलर घ्यायचा आहे आणि दोन्ही सर्कलमधून आपल्याला धागा ओढून घ्यायचा आहे. येलो धाग्याचा एंड दोन्ही सर्कलच्या आत टाकायचा आहे, म्हणजे तो बाहेर कुठे येणार नाही. दोन चेन घ्यायचे आहेत आणि सेम स्टिचमध्ये दोन्ही सर्कलमधून सेम स्टिचमध्ये आपल्याला धागा ओढून घेऊन डबल crochet करायचा आहे. अशा प्रकारे सेम स्टिचमध्ये डबल crochet करायचा, DC, आणि पुन्हा सेम स्टिचमध्ये ट्रिपल crochet करायचा आहे. हुकवर दोन वेळा यान घेऊन दोन दोन कमी करत ट्रिपल crochet करायचा आहे, TC. तर अशा प्रकारे आपण सेम स्टिचमध्ये दोन चेन, DC आणि TC केलेला आहे. त्याच्यावर आपल्याला पिकॉट करायचं आहे दोन चेनचं. पुन्हा दोन चेन घेऊन हा TCचा जो वरचा भाग असतो दोन थ्रेड त्या हुकवर घेऊन स्लिप स्टिच करायचा आहे. स्लिप स्टिच असं हे छोटंसं नाजूक पिकॉट होतं. पुन्हा नेक्स्ट स्टिचमध्ये आपल्याला दोन्ही स्टिचमधून काढून पुन्हा आपल्याला नेक्स्ट स्टिचमध्ये ट्रिपल crochet करायचा आहे. हुकवर दोन वेळा यान घेऊन दोन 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 कमी करायचे. पुन्हा त्या स्टिचमध्ये आपल्याला डबल crochet करायचा आहे. सेम पॅटर्न रिव्हर्स रिपीट करायचा. प्रत्येक पेटलला हा सेम पॅटर्न आहे, चेन, DC आणि TC, TCच्या वरती पिकॉट आणि नेक्स्ट स्टिचमध्ये पुन्हा TC करायचा आहे आणि DC करायचा आहे. दोन चेन घ्यायच्या आहेत आणि नेक्स्ट स्टिचमध्ये दोन चेन घेऊन नेक्स्ट स्टिचमध्ये आपल्याला प्रत्येक वेळी दोन्ही सर्कलमधून आपला हुक येतो आहे का याची काळजी घ्या. अशा प्रकारे आपला एक पेटल झालेला आहे. असं प्रत्येक पेटलसाठी करायचं आहे आपल्याला. दोन चेन सेम स्टिचमध्ये आपल्याला जिथून आपण चेन चालू केली आहे त्याच स्टिचमध्ये आपल्याला पुन्हा DC करायचं आहे. दोन्ही सर्कलमधून घ्यायचं आहे आणि DC, triple crochet पुन्हा एक, पुन्हा दोन चेन घेऊन नेक्स्टमध्ये स्लिप स्टिच करायचं आहे. तर अशा प्रकारे आपले दुसरी पाकळी ही तयार झालेली आहे. असंच सेम पूर्ण सर्कल भरेपर्यंत आपल्याला रिपीट करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा मी सगळ्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. शेवटच्या 2-3 पाकळ्या शिल्लक असताना हा जो मधला गॅप आहे त्या गॅपमध्ये थोडंसं कॉटन फायबर टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं फूल भरीव दिसतो, मधला पार्ट चपटा नाही दिसणार. खूप जास्त पण भरायचं नाही आहे, थोडंसं भरायचं की जेणेकरून मधला जो पोर्शन आहे जसा ओरिजिनल आपल्या नैसर्गिक फुलामध्ये असतो तसा थोडासा मधला भाग उंच दिसेल, ग्रीनमध्ये क्लिअर दिसेल तुम्हाला. मधला पोर्शन थोडासा भरीव दिसायला हवा. तर असं थोडंसं कॉटन आतमध्ये भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण त्याच्यात कॉटन भरला आहे. तुम्ही बघू शकता शेप अगदी व्यवस्थित आला आहे नॅचरल फुलासारखा. तर अशा प्रकारे सगळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. लास्ट पेटल दाखवते आहे की जॉईन कसं करायचं. TC करते आहे, त्याच्यानंतर पिकॉट, पुन्हा नेक्स्टमध्ये ट्रिपल crochet, पुन्हा त्याच्यात DC करायचं आहे आणि जो फर्स्ट पेटलचं 2 चेन घेतलेला आहे त्याच्या सेकंड चेनमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे आणि पुन्हा एक चेन घेऊन धागा थोडा लांब ठेवून कट करायचा आहे. तर अशा प्रकारे छानसं आपलं sunflower रेडी आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर पाकळ्या आल्या आहेत. त्यांना थोडंसं हाताने शेप द्यायचा आहे. तर या पाकळ्या थोड्या अशा एकमेकांवर ओव्हरलॅप करायच्या, त्याने छान असा भरगच्च नॅचरल फुलासारखा लुक येतो. सनफ्लॉवरच्या ओरिजिनल पाकळ्यासुद्धा अशा इतर फुलांसारख्या पसरट नसतात, थोड्याशा एकमेकांवर एकामागे एक अशा असतात. तर तसंच आपण थोडंसं त्याला ॲडजस्ट करायचं आहे. खूप छान असा नॅचरल लुक येईल. बघा किती छान दिसतंय. तर असं आपलं sunflower रेडी आहे. आता आपण त्याला keychain लावूया. keychain लावायच्या आधी आपण हा जो थ्रेड आहे तो हाईड करून घेऊया. सेम कलरच्या 2-3 टाक्यातून काढून आतमध्ये त्याचं टोक हाईड करायचं आहे. तर बघू शकताय कुठूनही त्याचा स्टार्ट आणि एंड आपल्याला कळत नाहीये, इतकं सुंदर असं फिनिशिंग झालेलं आहे. तर तुम्ही इथे पेटलला सुद्धा की रिंग लावू शकता, पण त्याने फ्लॉवर थोडं डिस्टर्ब होतं असं मला वाटतं, त्यामुळे मी थोडं मागे लावते ग्रीन पार्टच्या इथे. तर अशा प्रकारे ही छोटी रिंग लावायची आहे ग्रीन पार्टच्या इथे आणि त्याच्यात keychain अडकवून प्लायरने त्याला टाईट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपली सनफ्लॉवरची keychain तयार आहे. अजून थोडंसं डेकोरेटिव्ह करण्यासाठी आपण त्याला मोत्याची छोटीशी माळ लावू शकतो. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण छान दिसतं. जरा फुलाबरोबर मोती असली की खूप गोड दिसतं keychain. माळ करून घ्यायची आणि याला कीचेनमध्येच अटॅच करायची. तुम्ही बघू शकता किती छान सुंदर हरीच असा लुक आलेला आहे कीचेनला. तर अशा प्रकारे आपली sunflower keychain with pearls ready आहे. कसे वाटले ट्युटोरियल नक्की कमेंट्स करून कळवा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Saara's Craftsला फॉलो करा. Thank you so much.